नमस्कार, मी प्रतिभा. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. सँडविचचे अनेक प्रकार असतात आणि बहुतेक सँडविच सगळ्यांनाच आवडतात. तर असंच एक छान असं झटपट होणारं आणि खूप टेस्टी असं सँडविच मी तुम्हाला दाखवणार आहे. Peri peri veg cheese toast sandwich फार अप्रतिम लागतं आणि घरात बहुधा हे सगळं साहित्य असतं त्याच्यामध्ये हे बनतं. तर हे सँडविच कसं बनवायचं ते आपण पाहूया. पण चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन प्रेस करा, जेव्हा व्हिडिओ मी टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हे peri peri veg cheese toast sandwich कसं बनवायचं त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. Peri peri veg cheese toast sandwich बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 2 ते 3 चमचे उकडलेले मक्याचे दाणे, 2 ते 3 चमचे पनीर घेतलेले आहे, जे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत त्याचे, 1 चमचा सिमला मिरची बारीक चिरून, 1 चमचा टोमॅटो बारीक चिरून आणि 2 चमचे कांदा बारीक चिरून, 1 प्रोसेस चीजची क्यूब घेतलेली आहे. इथे तुम्ही मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. 2 चमचे टोमॅटो केचप, चवीनुसार मीठ, 1 चमचा peri-peri masala, 2 चमचे बटर, 2 चमचे मेयोनीज आणि सँडविच ब्रेडचे हे 4 स्लाइस घेतलेले आहे. आता आपण कृतीकडे वळूया. आता एका बाउलमध्ये आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. टोमॅटो, कांदा, सिमला मिरची, पनीर. पनीर असे बारीक क्यूब्सच करून घ्या, छान ब्लेंड होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर मक्याचे दाणे, त्यानंतर टोमॅटो केचप घालायचं आहे, मेयोनीज, चवीनुसार मीठ, peri peri masala. Peri peri masala बाजारात इझिली अवेलेबल आहे. आता हे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे. peri-peri masala आणि मीठ सगळ्या आपले जे जिन्नस आहेत त्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे. नंतरच पुढचं आपण चीज याच्यामध्ये टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यानंतर आपण ह्याच्यात घालून घेऊया चीज. चीज असं छान किसून घालायचं आहे. इथे मोझरेला चीज वापरला तरीही चालेल किंवा आपली चीज स्लाईस येते तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस छान असे मिक्स झालेले आहेत. आता याला ब्रेडवर कसं असेंबल करायचं ते पाहूया. आता ही ब्रेड स्लाइस घेतलेली आहे मी, त्याच्यावर आधी सगळ्यात आपण बटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पुदिन्याची जी सँडविच चटणी असते ती लावली तरीही चालेल. त्यानंतर दुसरी स्लाइस घ्यायची आणि त्याच्यावरसुद्धा असंच बटर थोडंसं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्ती आवडत असेल तर तुम्ही जास्ती लावलं तरीही चालेल. आता ह्याच्यावर दोन्ही स्लाइसवर आपण जो peri-peri masala घेतला आहे तो थोडासा स्प्रिंकल करून घेऊया.
हे झाल्यानंतर जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो ह्याच्यावर घालून घ्यायचा. हे छान असं स्प्रेड करून झालेलं आहे. ह्याच्यावर आता आपण ही स्लाइस अशी उलटी घालायची आहे आणि ह्याला आपण टोस्टरमध्ये टोस्ट करून घेऊया. तर टोस्टरला आधी आपण असं छान बटरने कोट करून घेऊया, जेणेकरून ब्रेड याला चिकटणार नाही. सो दोन्ही जे साईड असतात त्याला आपण असं छान बटर लावून घेऊया आणि ब्रेड याच्यामध्ये घालून घेऊया. हे पहा, परफेक्ट असं टोस्ट झालेलं आहे. आता याला आपण डिशमध्ये काढून कट करून घेऊया. तर अतिशय टेस्टी आणि भन्नाट चवीचं असं हे सँडविच तुम्ही नक्की करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहत आहे. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि मस्त चविष्ट रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.